नमस्कार. सुभेदारांच्या घरात आता प्रिया आलेली असते आणि ती प्रत्येक सुभेदाराला नको नको ते बोलत असते. ती पूर्णा आजीचा, प्रतापचा, कल्पनाचा, अस्मिताचा सगळ्यांचाच अपमान करत असते. त्यामुळे कल्पनाला खूपच राग येतो. प्रिया ही पूर्णा आजीला म्हणते, जेव्हा अर्जुन सायलीसोबत लग्न करत होता तेव्हा तुम्ही बघत का बसलात? त्या सायलीला धरून बाहेर का फेकलं नाहीत? का तुम्ही बघत बसलात? म्हणजे तुम्हाला सुद्धा सायली या घरची सून म्हणून पाहिजे होती आणि आता तुम्ही मुद्दाम ही सगळी रडायची नाटकं करताय. माझ्यासमोर ही नाटकं करू नका. तुमची तुमची ही नाटकं मला आता समजली आहेत. प्रतापला म्हणते, तुम्ही तर म्हणाला होतात की मी त्या सायलीचा चेहरासुद्धा बघणार नाही आणि आता काय झालं? शेवटी तिला घरात घेतलंच ना तुम्ही. अहो, मला माहीत होतं की तुम्हाला मी सून म्हणून नको आहे ह्या घरची. कल्पनाला म्हणते, कल्पना मामी, तू तर ना एक नंबरची खोटारडी आहेस. मला तुझा खूप राग आला आहे. तू मला किती स्वप्न दाखवली होतीस, लग्न झाल्यावर मी तुला असं करेन, मी तुला तसं करेन, मी सून नाही तर तुझ्याशी मुलगी म्हणून वागेन, तू माझी मुलगीच आहेस. आणि आता काय झालं ग? तुम्ही सगळेच्या सगळे सुभेदार एक नंबरचे लबाड, विश्वासघातकी आणि खोटारडे आहात. माझा तुमच्यावर आता अजिबात विश्वास नाही. आता तर प्रियाने हद्दपार केलेली असते, त्यामुळे कल्पनाला खूपच राग येतो. कल्पना जाऊन प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, निघ आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून, चालती हो. माझ्या घरात येऊन माझ्याच माणसांचा अपमान करतेस, लाज नाही वाटत तुला असं बोलताना? आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो, बाहेर हो लवकर आत्ताच्या आत्ता. आणि कल्पना तिच्या हाताला धरते आणि धक्के मारत तिला बाहेर काढत असते. तेव्हा आता प्रिया कल्पनाला बाजूला करते आणि येऊन पूर्ण आजीला ढकलून देते आणि म्हणते, हे सगळं ना तुझ्यामुळे झालं आहे, लक्षात ठेव. मी तुम्हाला कोणाला सोडणार नाही. मी तुम्हाला प्रत्येकाला एकेकाला बघून घेईन, माझा शब्द आहे हा. आता मात्र पूर्ण आजीला ढकलून दिल्यामुळे अश्विनलाच राग येतो. अश्विन हा प्रियाच्या येऊन सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या पूर्ण आजीला ढकलून देण्याची? चल निघ इथून. अस्मिता देखील प्रियाला म्हणते, लाज नाही वाटत का ग तुला असं वागताना? अगं जरा मोठ्यांचा मान ठेवत जा. तू काय ठेवणार ग? त्या भर मांडवामध्ये तू एवढे अश्लील शब्द बोलत होतीस ना, लाज वाटत होती आम्हाला ते ऐकायला. काय संस्कार झालेत तुझ्यावर, चल निघ इथून. तेव्हा अश्विन तिच्या हाताला पकडतो आणि तिला फरफटत धक्के मारत घराबाहेर काढतो आणि म्हणतो, हे एक लक्षात ठेव तन्वी, इथून पुढे जर आमच्या घरात येण्याचा प्रयत्न केलास आणि पूर्णाजीला किंवा माझ्या कोणत्याही घरातल्या माणसांना धमकवण्याचा किंवा त्यांच्यावर काही आरोप करण्याचा प्रयत्न केलास ना तर याद राख मी काय करेन. तेव्हा प्रिया म्हणते, तू काय करणार आहेस रे, तू फुसका बार आहेस, तू काहीच नाही करू शकत. तेव्हा लगेच अश्विनला राग येतो. अश्विन म्हणतो, चल निघ मूर्ख मुलगी कुठची. आणि तो तिला घराच्या बाहेर ढकलून देतो आणि त्या तोंडावर दार लावून घेतो.
आता इथे पूर्णाआजी तर डोक्याला हात लावून बसते. तेव्हा अश्विन म्हणतो, पूर्णाआजी तू काही टेन्शन घेऊ नकोस, ती आता इथे येणार नाही. अगं मूर्ख आहे ती, कशी बोलते ती. अस्मिता म्हणते, नाहीतर काय, शी किती घाणेरडं बोलते आणि घाणेरडं वागते नाही. बरं झालं, मला तर वाटतंय आपण ना खरंच देवच आपल्या मदतीला आला की ही मुलगी आपल्या घरची सून झाली नाही. तेव्हा कल्पना म्हणते, हो ना, कशी अपमान करते मोठ्या माणसांचा, हे सुद्धा तिला समजत नाही की तिच्यासमोर कोण उभा आहे, कुठे कसं कधी काय बोलावं हे तिला कळत नाही. आता इकडे प्रियाला हाकलून दिल्यामुळे प्रिया ही तिच्या घरात येऊन विचार करत असते, आता पुढची खेळी काय खेळायची. तिला आता प्रत्येक सुभेदाराचा बदला घ्यायचा असतो. तर आता प्रियाची पुढची खेळी काय असेल आणि अर्जुन सायली ती कशी हाणून पाडतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.